ज्येष्ठ नागरिक संघ तपोवन येथे आज महिला दिन साजरा झाला आणि त्यानिमित्त महिला दिनाचे औचित्य औचित्य साधून साधून सौ सुषमा गर्दे या खास पुण्याहून आलेल्या होत्या आणि त्यांनी महिला दिनानिमित्त महिलांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले. आपण ते ऐकूया.
शंभर ते दीडशे वर्षाचा हे आहे. मा त्याच्याही मागे जायचं तर खूप बोलावं लागेल. तर त्या ह्याच्यामध्ये अनेक आक्रमणं झाली. पहिले मुघलांच मुघलांचं होतं, त्याच्यानंतर इंग्रज आले, मध्यंतरी जहांगीर वगैरे ते मुघलांचेच सगळे. तर या या गोष्टी प्रत्येक वेळी काय झालं की यामध्ये स्त्रीवर अत्याचार झाले.
मग जवळ घ्या.
आणि या सगळ्यांच्या ह्याच्यामधून थोडक्यात सांगते की यामुळं स्त्रीच्या सुरक्षेसाठी म्हणून सुरक्षेच्या नावाखाली स्त्रीवर खूप बंधनं लादली गेली आणि ती बंधनं ती स्त्री बिचारी मुकाट सोसत आली. त्यानंतर श एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावधीनंतर आलं तर बघितलं तर सुरक्षेच्या नावाखालीच स्त्रीला ना पित्याच्या इस्टेटीमध्ये वाटा ना पतीच्या, अशी तिची काहीशी अवस्था होती. आणि त्यामुळे स्त्रीच्या मानसिकतेला एक आश्रय आश्रयाला आल्याचा आश्रिताची हे आली. आणि समाजानं स्त्रीला तसंच ठेवण्यासाठी हा जो एक बंद अलिखित कायदा केला होता की तिला कुठलीही प्रॉपर्टी नाही, ना तिच्या नवऱ्याची ना तिच्या वडिलांची. तर हा अधिकार एकोणीसशे छप्पन्नला हिंदू काय कायदा वारसा कायदा यांना आम डॉक्टर आंबेडकरांनी मिळवून दिला आणि त्यातून स्त्री थोडीशी हे झाली. पण त्याही आधी सती जाणे, पतीबरोबर सहगमन करणे, आता ही चेष्टा नाही आहे, एक क्रूर प्रथा होती. पण राजा राममोहन राय यांनी अठराशे छप्पन्नलाच हे सतीबंदीचा बालविवाह, पाळण्यात लग्न करायची, त्या मुलाला तरी काय समजतं आणि मुलीला तरी काय समजतं. त्यानंतर स्त्री भ्रूण हत्या हे बालहत्येखाली राजस्थान, बिहार वगैरे मध्ये सर्रास चालायचं. तर या बालहत्या, बालविवाह हे सगळे आणि सतीबंदी हे राजा राममोहन राय यांनी लॉर्ड बेंटिंगच्या काळामध्ये अठराशे छप्पन्नला केलं. हे झालं. आता स्त्री कशी, स्त्रीला कोणतं बंधन, म्हणून विधवेचं विद्रुपीकरण चालू केलं. विधवेचं विशेषतः आमच्या समाजामध्ये, ब्राह्मण समाजामध्ये, की तिचे सगळे केशवपन करायचं, त्यालाही अलिखित का होईना पण समाज धुरीणांनी विरोध केला आणि ते कमी झालं. पण तरीसुद्धा बाई शिकली तर सगळे पूर्वज नरकात जातील ही काहीशी खुळचट कल्पना कुठेही लिहिलेली नव्हती, अलिखित होती, पण तीही होती. म्हणून स्त्रीला शिक्षणापासून वंचित ठेवलं. आणि त्याच्या विरुद्ध सावित्रीबाई, महात्मा ज्योतिराव फुले, रानडे, रमाबाई या सगळ्यांनी प्रयत्न केले. आणि आज मी तुमच्यापुढे उभी आहे, तुम्ही सगळ्या इथवर येल आलेल्या आहात. आणि सवय स्वयंपाकघरापासून अंतराळापर्यंत स्त्रीनं आपलं कार्यक्षेत्र चूल आणि मूलपासून विस्तारून तिथपर्यंत नेलं. नामावली द्यायची झाली तर खूप मोठी होईल, आता आपल्याला एवढा वेळ नाही आहे नावं देण्याचा. तर आता आपण आत्ताचं बघूया. आज संसदेमध्ये अर्थसंकल्पापासून जनतेच्या प्रश्नांवर बोलणाऱ्या अनेक स्त्रिया आपल्याला दिसतात. चांद्रयान तीन या मोहिमेमध्ये तुम्हाला वाचनात आलं असेल की शंभरपेक्षा जास्त महिला शास्त्रज्ञ होत्या आणि त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. त्यानंतर अगदी जवळपासचं बघूया उदाहरण, बॉम्बे मेट्रो, मुंबई मेट्रोचं जे काम चाललेलं आहे त्याची एम डी एक तरुण इंजिनियर अश्विनी भिडे म्हणून काम करते आणि अतिशय उत्तम काम करते. हे आत्ताचं, ती आत्ता कार्यरत आहे. अशी ही जी झेप आहे स्त्रीची, ह्याच्या आधीचं तर तुम्हाला खूप माहिती आहे, तेच तेच परत ऐकायला नको म्हणून मी सांगतेय तुम्हाला. आणि एक अभिमानाची गोष्ट, एका आदिवासी पाड्यावरची पण प्रयत्नानं उच्च शिक्षण घेतलेली अशी स्त्री आपल्या देशाची राष्ट्रपती म्हणून आहे आणि हा आपल्याला एक गौरवास्पद गोष्ट आहे आणि हा आपल्याला सन्मान आहे स्त्रीला. संसदेमध्ये अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामनजी आहेत. आपल्या पहिल्या पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा इंदिराजी होत्या. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर अभिमान वाटतो. आणि एक तुम्हाला सांगते की हल्द्वानी, उत्तराखंड, नैनिताल या ठिकाणी फेब्रुवारी तेवीसच्या आसपास, तेवीसला ही न्यूज हे झाली पब्लिश, फार मोठा हिंसाचार झाला, स्त्रियांवर अत्याचार झाला, सार्वजनिक प्रॉपर्टी जाळल्या वगैरे गेल्या आणि या विरुद्ध वनिता सिंह वगैरे, वंदना सिंह, वंदना सिंह नावाची अगदी तरुण कलेक्टर चोवीस तासाच्या आत त्या सगळ्या समाजकंटकांना शोधून काढलं, त्यांना चोवीस तासाच्या आत घरी नो नोटिसा लावल्या आणि अतिक्रमण होती त्यांची ती सगळी पाडली आणि तिथं मैदान केलं आणि त्या समाजकंटकाच्या प्रॉपर्टीमधून झालेलं सार्वजनिक नुकसान भरून घेण्यात येईल आणि जवळजवळ आठशे ते नऊशे लोक समाजकंटकांवर त्या मुलीनं गुन्हे दाखल केले. याचं नाव स्त्री शक्ती, याचं नाव स्त्री शक्ती. तर ह्याची जी उदाहरणं आहेत ती आपण लक्षात घेतली पाहिजे. जुनं तर खूप झालं, त्या महिलांनी केलेलं त्याला तोडच नाही, पण आज आपल्या मुलीसुद्धा अशा पुढं चाललेल्या आहेत. हे झालं आत्ताचं वर्तमान चित्र आहे हे, की चंद्रापर्यंत महिला पोहोचली. चूल आणि मूल हेच तिचं क्षेत्र अलिखित नियम करून टाकला होता, पण तो मोडला. आता त्याच्या पुढचं बघूया की अजूनही कुठं कमी आहोत आपण. इथं तर आलेलो आहोत, आता काय कमी आहे, न्यूनता अजूनही असे काही उणे, ते उणं बघूया आपण. तर ह्या ज्या सुधारणा आहेत, या योजना ज्या आहेत, गव्हर्नमेंट करत असतं, पण त्या तळागाळापर्यंत पोचल्या की नाहीत, किंवा स्त्री पुरुष समानता ही समाजाच्या तळागाळापर्यंत रुजली आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. तर ती अजूनही रुजलेली नाही. अजूनही कोणी स्त्री नवरा रात्री दारू पिऊन येतो, मारतो, काम भांडी घासून पैसे आणलेले पैसे घेतो, मारतो, हे सर्रास नाही. आता खूप चांगले आहेत, ही समाजाची चाकं आहेत दोन, पण हे अजून कुठंतरी तुरळक दिसतंय. तुरळक म्हणण्यापेक्षा मेजर माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती असेल. तर हे एक झालं. बांधकाम, रस्ते बांधकाम, बिल्डिंग बांधकाम, तिथे आपण जातो तेव्हा बघतो की बायका डोक्यावरून वाळू, विटा आणि खडी वाहत असतात आणि पुरुष मुकादम असतो. गवंडी वगैरे असतात पण मुकादम पुरुष असतो. कुठे बघितले बाई मुकादम? सांगा मला असेल तर तुमच्यापैकी कोणी बाई मुकादम बघितली आहे का कुठं? थोडंसं पाणी पाहिजे मला.
आहे.
ते झालं. आणि त्या वाहणाऱ्या वाळू वगैरे वाहणाऱ्या बायका कधी कधी पाठीला मूल बांधतात, कधी एखादी गरोदर बाई असते. ह्या गोष्टी बदलल्या पाहिजेत. अजून एक मेजर म्हणजे की पुरुषाला जेवढी मजुरी असते त्याच्यापेक्षा कमी मजुरी स्त्रीला दिली जाते. हा भेदभाव बदलला पाहिजे, हे सगळं बदललं पाहिजे. आणि यासाठी काय केलं पाहिजे? समानता म्हणजे पुरुष करतात तसं आपण सगळं करायचं असं नाही आहे. समानता वैचारिक करा, समानता त्यांच्या एवढी शक्ती आणण्यासाठी करा. ते जे करतात त्यांचं, त्यांना घेऊनच आपल्याला सम-, सुधारणा करायच्या आहेत, त्यांना घेऊनच आपल्याला समाज बदलायचा आहे. आणि हा समाज जागृती झाली पाहिजे. आज आपण सगळ्या ज्येष्ठ महिला जम-, जमलेलो आहोत. स-, संस्कृती आणि संस्कार याची कुठेतरी कमतरता जाणवायला लागली, असा हा काळ आलेला आहे. असं म्हणायची पाळी आहे की रामदास स्वामी म्हटले, अगा काळ हा कठीण जाहला, तो ज्यांना ज्यांना समजला, समजून उमजुनिया अनुसरला तोची भला. असा काळ आलेला आहे की प्रत्येक घराघरातून मुलांवर मुलींवर संस्कार केले पाहिजेत. आपला धर्म सांभाळून सांगित सांगायला पाहिजे की हा माझा आहे. सकाळी लवकर उठावं, आईवडिलांना नमस्कार करावा, देवाला करावा, संध्याकाळी जे काही प्रार्थना आहेत त्या वगैरे, म्हणजे प्रत्येक घराचे काहीतरी हे आहेत. आणि सार्व सर्व सार्वत्रिक चालणारे जे काही संस्कार आहेत ते संस्कार प्रत्येक घरातून घडले पाहिजेत. नाही तर मग मुलगा बापाला मारतो, कुठंतरी काय पैसे दिले नाहीत म्हणून ठार करतो, बाप कधी काहीतरी राग काढतो. आणि ही जी परिस्थिती चालली आहे ह्या नवीन पिढीनं सगळं मिळालं ना, मोबाईल, सगळं जे काय असेल मोबाईलवर नको ते पाहिजे ते सगळं आहे, तर त्यांना नाही ऐकायची सवय नाही आहे, तर तीही आपण लावली पाहिजे. नाही ऐकणं हे तू अमुक इतकं केलंस, मी माझ्या मुलाला जो मा-, आज शास्त्रज्ञ आहे अमेरिकेमध्ये, त्याला चौथीची स्कॉलरशिप मिळाल्याशिवाय कॅमलचा कंपास दिला नाही. आणि हे नियम माझ्या घरात मी आजही चालू ठेवलेत. पुष्कळ पैसा मिळतो पण असं नाही देत. तर हे जे सं-, नाही ऐकणं हे आपण पालकांनीही नाही हे ऐकलं पाहिजे. एखाद्या वेळी लहान मुलगी असते आणि म्हणते की आई की ती ही वाटी घे भाजी आणि त्या शेजारच्या घरी देऊन ये. ती म्हणते मी जाणार नाही, तिथं काकू नाही आहेत, काकाच आहेत घरी, म्हणजे काका असेल दादा असेल एनी एनीबडी. तर त्यावेळी ती का म्हणते ह्याचा विचार करून तिच्या नाहीला आपण प्रतिसाद दिला पाहिजे. काय झालं तुला, कामच नको करायला वगैरे, नो, ते चा-, टाळा. तर अशा प्रकारे विचारानं सदैव असावे सावध आणि संस्कृती संस्कार याला जागृती करा. सं-, समाज जर जागृत झाला, आणि एक लक्षात घ्या, समाज जागृतीमध्ये महिलांच्या बरोबर पुरुष असतील तरच ते काम होणार आहे. पुरुषांच्या पुढे जाणं किंवा बरोबरीनं जाणं म्हणजे आणखी काही म-, स्त्रीमुक्तीचं हे करायचं नाही आपल्याला. आपल्याला आपण काय आहोत हेही समजून राहिलं पाहिजे. आपण स्त्री आहोत. आणखी एक गोष्ट की स्त्रीच फक्त आता वहिनींनी सांगितलं आमच्या प्रजोत्पादन, मी म्हणते वंशवृद्धी ही स्त्रीच करू शकते, ते काम पुरुष करत नाही. तेव्हा त्या गोष्टीचा तिचा सन्मान केला पाहिजे. मग त्याच्यामध्ये कुटुंब आलं, समाज आला, शासन आलं.
मातृवंदनेतर्फे शासनाचे प्रयत्न सुरू आहेत, पण ते आत्ता सुरू झालेले आहेत. कारण त्या स्त्रीला समजून नाही घेतलं तर तिला ते ते जे तिचा जो काळ आहे तो आनंदी काळ वाच वाटणार नाही. याला motherhood pen motherhood pen penalty असं म्हणतात, पण आपण पेनाल्टी म्हणण्यापेक्षा तिला सक्षम करूया, तिला आनंदी वातावरणात ठेवूया. आणि ते काम बायकांचं जसं आहे तसं कुटुंबातल्या प्रत्येकाचं आहे. सम सगळं समजा रस्त्याने एखादी बाई, म्हणजे तुम्ही पोटूशी म्हणता वाटतं, तर तशी बाई निघाली असेल आणि ती चालत आहे आणि तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर तिला फोर बाई ताई तुम्हाला मी सोडू शकतो का? कारण तुम्ही संमती संमती दिली पाहिजे. बायका पटकन हल्लीच्या काळाला अनुसरून देत नाही, शंका असते मनामध्ये. तर तुम्ही बसू शकता का, मी तुम्हाला घरी सोडतो. किंवा बाई असेल. आणि ह्याच्यामध्ये अजून एक पश्चिम बंगालमध्ये संदेश खलीला रिसेंटली घडलेली गोष्ट आहे. वर्षानुवर्ष संदेश खलीतल्या खलीमधल्या बायकांवर एक राजकारणी पुरुष वासनांध अत्याचार करत होता आणि त्या बायकांनी उठाव केला. संधी साधून त्यांनी सगळं गावाच्या गावं एकत्र आली, बायका आल्या, त्यांच्याबरोबर त्यांचे पुरुष आले आणि उठाव केला. आणि तो कोण होता? शहाजहान शेख होता. आणि तो त्याला म्हणजे हे एक मुख्यमंत्री स्त्री असून सुद्धा स्त्रियांचे हे हाल. तर ही गोष्ट बदलली पाहिजे, ही बदलली पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला पुरुषांची मदत हवी. समाज बदलायचा आहे, खूप काही करायचं आहे आणि तिथे पोचायचं आहे. डेस्टिनेशन अजून आलेलं नाही आहे. अजूनही ज्योतीखाली अंधार आहे, अजूनही बाईच बाईला कमी लेखते, बाईच बाईच्या नाशाला कारणीभूत होते. ज्योतीखाली अंधार आहे, लक्षात ठेवा हे. येस, तर हे ठेवा म्हणजे समाज जागृत होईल. आणि मग एक दिवस एक दिवस तुमच्या माझ्या सुना नातसुना यांचाही समाजात सत्कार होईल. आपण करतो की या पहिल्या पंतप्रधान म्हणून त्यांचं कौतुक, या अर्थमंत्री म्हणून त्यांचं कौतुक, ही अंतराळात गेली म्हणून तिचं कौतुक, पण आपल्याही नातसुना सुना वगैरे ह्यांचंही कौतुक होईल. आणि नंतर ते कौतुक कशामुळे होईल, तर त्या पहिली स्त्री म्हणून नाही तर त्यांच्या कर्तृत्वानं ते कौ कौतुक होईल. आणि कर्तृत्वानं त्यावेळी आपल्यालाही मला वाटतं की तो दिवस येणार, हे माझं खरंच स्वप्न.